तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसापासून व्हिडिओ टाकायचा होता, आज टाईम भेटला आहे. थंडीचे दिवस सुरू झाले आहेत आणि आंब्याला चांगल्यापैकी मोहर फुटायला लागला आहे. अशापैकी पूर्ण रान आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे. पाहू शकता आंब्याची ग्रोथ आणि तुम्हाला दाखवणार आहे मोहर. आंब्याला मोहर फुटायला लागलेला आहे. खूप सारा मोहर आहे, भरघोस. पाहू शकता किती छान मोहर येत आहे. हे पहा, हे मोहर, हा शेंडा, हे पहा. आणि आंतरपीक आपण भुईमुग लावलेला आहे. हे झाड ह्या या वर्षीचं आहे. किती मस्त फुटले बघा, किती छान ग्रोथ आहे. वा, या वर्षी आपण दहा झाडे लावलेले आहेत आणि अशा प्रकारे आपला बाग डेव्हलप झालेला आहे. पाहू शकता किती छान बाग आहे. आंतरपीक भुईमुग लावलेला आहे, तो पण छान येईलच. हे पहा मोर, मस्त. अशा प्रकारे आपला बाग आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.